नरेंद्र मोदींची जी छाती आहे 56 इंचाची, ती आता झाली प्रधानमंत्री झाल्यावर, पण आमची 55 वर्षापूर्वीपासून आमची छाती 56 इंचाची आहे. मोदींची आता झाली प्रधानमंत्री झाला, 56 इंच का सीना है. लेकिन बाळासाहेब ठाकरेंनी प्रत्येक मराठी माणसाला 56 इंचाची छाती ही 55 वर्षापूर्वीच बनवून दिलेली आहे. राहुल गांधींनी एकदा मला विचारलं होतं, हे इतकी तुमच्यावर संकट येतात, तुम्ही इतका संघर्ष करता, आप इतना संघर्ष करते हो, फिर भी शिवसेना मजबूती से खड़ी है, आपके कार्यकर्ता हटते नहीं, ये कैसा? मी एका वाक्यात सांगतो राहुलजी, आमचा स्वभाव असा आहे शिवसैनिकांचा, फटे लेकिन हटे नाही, आम्ही हटणार नाही. मगाशी कोणीतरी उल्लेख केला की मला अटक केली, ते अटका का आपल्याला नवीन आहे शिवसैनिकांना, पण ईडीची अटक होती. माझ्याकडे आले अटक करायला, मी म्हटलं संध्याकाळी अटक करू नका, आताच करा. तुम्हाला काय वाटतं मी घाबरीन, मी गुडघे टेकेन, मी पक्ष बदलीन, मी मोदी मोदी करीन? अजिबात नाही करणार म्हटलं. मी सरळ म्हटलं, मर जाऊंगा लेकिन आपके सामने नहीं झुकूंगा. हा जो बाणा आहे, मराठी बाणा म्हणतात त्याला, जो बाळासाहेबांनी आम्हाला दिला, आपल्याला दिला, महाराष्ट्राला, छत्रपती शिवाजी महाराजांनंतर हा जर मराठी बाणा, मराठी अस्मिता ही जर कोणी महाराष्ट्राला दिली असेल तर ती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी. काय बाळासाहेब ठाकरेंना का वेळ जात नव्हता म्हणून शिवसेना काढली की मला आता वेळ जात नाही आहे, आता मी शिवसेना काढतो, तसं नाही आहे. हे 40 गावातले बरेच शिवसैनिक नवीन आहेत. आता मी पाहिलं 55 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या राजधानीतली परिस्थिती अशी होती की मुंबईचे आपण मालक असून सुद्धा आपली अवस्था ही भिकाऱ्यासारखी. मराठी माणसाला कोणी घाटे बोलायचं, कोणी हमाल बोलायचं, कोणी पाटीवाला बोलायचं, ही आपली अवस्था होती. अशा वेळेला मराठी माणसामध्ये चीड निर्माण करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते बाळासाहेब ठाकरेंनी केलं. बाळासाहेब ठाकरे तेव्हा फार व्यवस्थित होते, जागतिक कीर्तीचे व्यंगचित्रकार होते, उत्तम खाऊन पिऊन सुखी होते, अधिक सुखात त्यांना राहता आलं असतं. पण त्यांनी मराठी माणसाला या अन्यायाच्या चिखलातून बाहेर काढण्यासाठी ही शिवसेना स्थापन केली आणि ही शिवसेना आज 55 वर्षानंतर सुद्धा उभी आहे, टिकून आहे.
एकनाथ शिंदेला वाटलं असेल मी शिवसेना पळवली, तो शिवसेना पळवू शकत नाही. शिवसेना जशी आहे तशीच जागेवर आहे, ती तशीच राहील. एकनाथ शिंदे संपतील. उद्याच्या निवडणुकीनंतर तुम्हाला एकनाथ शिंदे दिसणार नाही. ज्यांनी ज्यांनी शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला, शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसणं म्हणजे महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसणं आहे. शिवसेनेची गद्दारी करणं म्हणजे मराठी माणसाशी गद्दारी करणं आहे. इतकं पवित्र काम बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेच्या निमित्तानं करून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी शिवसेना सोडली त्यांचं काय भविष्यात फार चांगलं झालं नाही.